So hello friends, welcome back to my channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाण्याची टाकी व नळ यावर आधारित दोन प्रश्न हे सॉल्व्ह करणार आहोत. तर ते तुम्ही व्यवस्थित पहा व या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन सूत्र पाहणार आहोत व त्यावर आधारित दोन क्वेश्चन हे सॉल्व्ह करणार आहोत, जे की हमखास तुम्हाला एक्झाममध्ये येतच असतात. तर पहा फ्रेंड्स, जर एक टाकी किंवा हौद एका नळाने x तासात भरतो व दुसऱ्या नळाने ती टाकी y तासात भरते, तर दोन्ही नळाने ती टाकी किती तासात भरेल? तर त्यासाठी तुम्हाला सूत्र आहे टाकी भरण्यास लागणारा वेळ बरोबर x गुणिले y आणि भागाकारामध्ये काय घ्यायचं आहे फ्रेंड्स तुम्हाला x अधिक y. म्हणजे जर तुम्हाला दिलेले आहे दोन नळ दिलेले असतील, ज्यानं एका नळानं x तासात भरतो व दुसऱ्या नळाने ती टाकी आहे ती y तासात भरत असेल, तर दोन्ही नळ आहे ते एक सोबत जर चालू ठेवले तर किती वेळामध्ये भरेल? तर त्यासाठी तुम्ही हे सूत्र वापरायचं आहे. आणि त्याच जर ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे दिले आहे की एका नळाने ती x तासात भरते व तीच टाकी दुसऱ्या नळाने y तासात रिकामी होते, म्हणजे दोन्ही नळ काय करता आहेत, अपोजिट काम करत आहेत. म्हणजे एक काम करत आहे भरण्याचं तर दुसरा नळ काय करत आहे, रिकामं करण्याचं. म्हणजे त्या नळाने काय केलं जाते, पाणी हे सोडून दिलं जाते. मग अशा वेळी ती टाकी रिकामी होण्यास किंवा भरण्यास लागणारा जो वेळ आहे तो आपण कशा प्रकारे काढू शकतो? तर काय करायचं आहे, x गुणिले y जशाच तसं लिहायचं आहे आणि x वजा y करायचं आहे, कारण की ती टाकी काय करत आहे, एक नळ रिकामं करण्याचं काम करत आहे. अशा प्रकारे फ्रेंड्स, तर आता आपण आपला क्वेश्चन सॉल्व्ह करूया, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित ही कन्सेप्ट लक्षात येईल. सो फ्रेंड्स, या ठिकाणी तुमचा क्वेश्चन आहे, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 6 तासात भरते. पहिल्या नळाने म्हणजे x बरोबर तुम्हाला काय दिलेलं आहे फ्रेंड्स, या ठिकाणी दिलेला आहे 6 तास व दुसऱ्या नळाने ती टाकी 12 तासात भरते. y बरोबर काय दिलेलं आहे फ्रेंड्स, 12 तास. आणि दोन्ही नळ काय करत आहेत, भरण्याचंच काम करत आहेत. त्यानंतर दिलेलं आहे तर दोन्ही नळ एकाच वेळी चालू ठेवल्यास ती टाकी पूर्ण भरण्यास किती वेळ लागेल? तर काय फॉर्म्युला आहे आपला, आपल्या या ठिकाणी आपल्याकडे फॉर्म्युला आहे टाकी भरण्यास लागणारा वेळ बरोबर x गुणिले y आणि भागाकारामध्ये काय करायचं आहे फ्रेंड्स, दोन्ही नळ भरण्याचंच काम करत आहेत तर प्लस करायचं x अधिक y. ठीक आहे, आता जे दिलेलं आहे ते लिहून घ्या. x बरोबर 6 आहे, y बरोबर आहे 12, then खाली काय करायचं आहे 6 अधिक 12. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्ही हे कट नाही या ठिकाणी मल्टिप्लिकेशन नाही करायचे, ते तसंच ठेवायचं आहे.
आणि डिनॉमिनेटर जे आहे तुमचा छेद आहे त्याचे ॲडिशन करायचे आहे. 12 + 6 is 18. मग आता इथं कट होतं, 6 1 जा 6, 6 3 जा 18, 3 1 जा 3, 3 4 जा 12. म्हणजे तुमचं जे फायनल आन्सर आहे ते काय येणार आहे 4 आवर्स, म्हणजेच 4 तास. म्हणजेच ती जी टाकी आहे ती जर दोन्ही नळ एक सोबत चालू ठेवले तर किती वेळामध्ये भरेल फ्रेंड्स, तर ती तुमची टाकी भरणार आहे 4 तासामध्ये. तर अशा प्रकारे हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह केला. इथपर्यंत जर क्वेश्चन समजला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता या ठिकाणी दुसरा क्वेश्चन आहे, एका पाण्याची टाकी पहिल्या नळाने 36 तासात भरते. पहिल्या नळाने किती वेळामध्ये भरते फ्रेंड्स, 36 तासात. म्हणजेच तुमचं काय आहे, एक्स बरोबर आहे, सॉरी या ठिकाणी तुमचं दिलेलं आहे एक्स बरोबर 36 तास आणि वाय बरोबर किती दिलेला आहे पहा, वाय बरोबर दिलेला आहे दुसऱ्या नळाने पूर्णपणे भरलेली टाकी 24 तासात रिकामी होते. आता या ठिकाणी विरुद्ध आहे म्हणजे रिकामी करण्याचं काम करत आहे, म्हणजेच आपल्याला सूत्रामध्ये काय घ्यावं लागेल फ्रेंड्स, मायनस मध्ये घ्यावं लागेल. तर सूत्रानुसार आपलं काय येईल, एक्स अधिक सॉरी एक्स मल्टिप्लाय वाय. तर सूत्रानुसार आपल्याला घ्यावं लागेल एक्स गुणिले y upon x minus y बरोबर एक्स काय आहे 36 आहे गुणिले वाय आहे 24 आणि भागाकारामध्ये काय येणार आहे फ्रेंड्स तुम्हाला 36 वजा 24. मग 36 गुणिले 24 ॲज it is ठेवायचं आहे आणि भागाकारामध्ये काय करायचं आहे सबस्ट्रॅक्शन. आता या ठिकाणी याचं सबस्ट्रॅक्शन जर केलं तर काही इथं फ्रेंड्स या ठिकाणी 6 आणि 6 12, मग आता 12 1 12 आणि 12 त्रिक 36 आणि या ठिकाणी 24 गुणिले 3 जर केलं तर काय तर फ्रेंड्स 72, म्हणजेच 72 तास लागतील ती टाकी आपल्याला रिकामी करण्यासाठी किंवा भरण्यासाठी. तर या ठिकाणी काय दिलाय प्रश्न, ती टाकी किती तासात रिकामी होईल, तर किती तासामध्ये रिकामी होईल फ्रेंड्स, 72 तासामध्ये ती टाकी रिकामी होईल. तर अशा प्रकारे एक्झामला नेहमी क्वेश्चन्स येतात. आणि जर तुमचा आन्सर कधी जर मायनसमध्ये आलं म्हणजे वजा 72 किंवा वजा 12 अशा प्रकारे आलं तर त्या ठिकाणी तुम्ही असं समजून घ्यायचं आहे की ती टाकी रिकामी झालेली आहे. ठीक आहे, तर आपण आपल्या नेक्स्ट क्वेश्चन मध्ये अजून असेच काही प्रश्न पाहणार आहोत. आजच्या पुरतं एवढंच, धन्यवाद.